चर्चा आणि खर्चा पण आहे. चाकण्याला काकरी आणि चणे शिंदानं सगळा ठेवले.
हा.
यो बा, अरे काटे का छान रे या. पलवा पलवा जरासा पलवता ग. कारण चेली पिन पक्की आल्यान, कोणी चेली चोरून नेऊ नका. आहा. जुना घर आमचा एकदम प्रॉपर कडक. इथं उलटी मजा यायची बघ, बाहेर पण लाद्या वगैरे मारलेल्या. गाईज, हे बघ आमचं भेंड, हे भेंड लावल्या ना आम्ही. वाजवा रे पटकन. पोराला टमरेल सगळे. पोराला टमरेल बिमरेल बाबांतो. यो बा, अरे काटे का ना छान रे या. बघा गाईज, कॅशो पेशो सगळा ठेवून टाकले आणि कलरची बालदी पण आणले. बघा आता चाललो जुन्या घरी. तर जुन्या घरी जायला रस्ता आहे त्या साईडने, पण मला या साईडने जायचं आहे, म्हणजे शॉर्टकट आहे एकदम. जुन्या घराच्या इथं काय हालचाल बघून येऊ दे जरासा, वर्ष झाला मी गेलोच नाही. आणि नवा घर आहे बघ, यो आमचा नवा घर आहे गाईज. आणि नवे घरात आम्ही राहायला आल्यापासून म्हणजे जुन्या घरी गेलोच नाही ना. मग आता या रस्त्यामधून मी चाललोय. बघा एकदम जंगल जंगल आहे. त्या चिंबारीच्या काठ्या वगैरे तुम्हाला माहीत असतील, एकदम पूर्ण जंगल आहे. इथं साप वगैरे येऊ शकतात, साप वगैरे चावू शकतो माझ्या, कदाचित चावला तर. मला जाम भीती वाटते तो धावायला, तरी पण चालू आहे बघा. ह ह ह हट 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 हट, चावशील चावशील नाही तर. काहीच खूप खतरनाक आहे जागा, बघू शकता तुम्ही. ही आमची जुनी जुनी वाट चालू एकदम खूपच, मी लहान होतो तेव्हापासूनची वाट, म्हणजे इथून रस्ता आहे जायला यायला. ह्यो झाड आहे, म्हणजे या झाडावरती ना चिखला यावाची, चिखला म्हणजे तुम्हाला माहीत आहे का, अशी काले काले असतात छोटी छोटी, ते खायचो, जाम मजा यायची खायला, म्हणजे एकदम ना गोर लागायची, एकदम गोर. गाईज हे बघ आमचं भेंड, हे भेंड लावल्या ना आम्ही. भेंड्या झाड बघ कसला मोठा, वय आंब्याचं झाड पण आहे आमचा, जाम गावात बोले, कारण की इकडे कोणी येत नाही ना. आमचा जुना घर आहे बघ गाईज, हे बा, ही पत्रा दिसायला लागली ना, जुना घर आमचा जाता होता ईशान. तर यो आमचा जुना घर आहे. कायच बघा, हे आमचा जुना घर आहे. इथे नारळाची झाडं पण आहेत. इथे पण नारळ नारळ वगैरे आलेले आहेत. ते बघ नारळ पण, हे बघा नारळ पण आलेले आहेत. ह्यो एक नारळ. यो बघा आमचा जुना घर, यो ओटा आमचा. आणि पत्रा टाकले आम्ही जेव्हा म्हणजे घर सोडत होतो ना, इथून घर दुसऱ्या नवीन घरी नवीन घरामध्ये प्रवेश करत होता, तेव्हा आम्ही काय केलं माहिती आहे का, पत्रा टाकून घेतली इथं. मग तिथं हाईट कमी पडत होती, मग विटा लावल्या. हे बघा, ह्यो जुन्या घराचा आमचा फर्निचर. आणि इथं टाला लावले. हे बघा सुतेरे वगैरे सगळे लागलेले आहेत, टाला वगैरे लावले. हे बघा एकदम कडकच. इथं उलटी मजा यायची आम्हाला. बाबा वांगी लावल्या ना गाईस, ती बा वांगी, वांगी लावल्यात. हे जुना घर आमचा एकदम प्रॉपर कडकच. इथं उलटी मजा यायची. बा बाहेर पण लाद्या वगैरे मारलेल्या आम्ही. ही बुटा कोणच्या आता समजत नाही कोणचे आणि ते. हे बाई काय लागले याला, हे काय, बापरे बाप. तर गाईस माझ्या जुन्या बाईकचा मनगा हा बा कवरा पसारा ह्यो आमचा सोपा नाही. बघा इथून दिसते का? नाही दिसत, काहीच नाही दिसत. ही आम्ही आमची चूल होती इथं. इथं भाकरी वगैरे भुजायचो आम्ही. गाईस तुम्हाला आता टाला नाही इथं, म्हणजे चावी नाही टाल्याला. मग खोलून दाखवतो तरी पण तुम्हाला खिडकी मागच्या बाजूची. ही बघा खिडकी वगैरे खोलले. यो माझा बेडरूम होता गाईस, तुम्ही रील वगैरे बघितले असेल. फॅन वगैरे जागच आहे, सगळं आहे जागच. हा माझा बेडरूम आहे बघा, सगळं भारी होता आतमध्ये पण. ए बाबा हे काय झाले काय, तिथे येत नाही म्हणून ते घराला थोडा या पण झाला, झारा पण वारल्या नाही, तोरा लागतील. पलवा पलवा जरासा पलवता ग.
गाईज, पहिला दोरला घोड्याला घेतले. तर गाईज, आम्ही आता ब्रिज वरती आलोय आणि ब्रिज वरती अक्षय पण आले आता. गाईज, काय आता बिग बॉसचा आमचा प्लॅन करतोय आम्ही, म्हणजे उद्या आमचा बिग बॉसचा शूट आहे आणि आम्ही सॅटर्डे किंवा संडेला टाकणार आहोत. आणि बघायला विसरू नका तुम्ही आगरी बिग बॉस. गाईज, फुल धमाल होणार आहे, फुल एकदम ना एवढा डेंजर होणार आहे ना. तर तुम्ही शंभर टक्के सबस्क्राईब नसेल केला तर अं, करून ठेवा.
शंभर टक्के.
अशी क्यूट स्माईल बघायची असेल तर ओके. आणि आगरी बिग बॉस बघायला बिलकुल विसरू नका, एकदम धमाल होणार आहे खूप. म्हणजे अजून पण मी नावं नाही सांगणार, पण आगरी बिग बॉस पेज पण आहे आमचा इंस्टाला, त्याला तुम्ही पेज दाखवा.
पेज दाखव ना, पेज दाखव ना आपला पेज दाखव.
तर हा पेज आहे.
खोलल्या खोलल्या अडीचशे फॉलो झाला ते खोलल्या खोलल्या.
हा
आणि स्टोरी व्ह्यूज बघा, स्टोरी व्ह्यूज खोलल्या खोलल्या.
हा रे.
<laughs>
तर काहीच पेज आहे आमचा यो. जर कोणाला इंटरेस्ट असेल, हा कोणाला इंटरेस्ट असेल आगरी बिग बॉस मध्ये यायचा, तर या पेजला फॉलो करा, मेसेज करा तुम्ही.
आणि क्रिएटर आहेत.
आणि तुम्ही म्हणजे काय नक्की तुम्ही करू शकता ते आम्हाला पण दाखवा, म्हणजे तुम्हाला नक्की आम्ही आगरी बिग बॉस मध्ये घेऊ आणि खूप मजा करणार आहोत आम्ही.
हे बघ इकडे बघ, मेसेज बघ, <laughs> मेसेज बघ.
चाकण्याला काकऱ्या आणणार आहोत, चण शिंदाना आणणार आहोत, तुम्ही टेन्शन घेऊ नका अजिबात.
काही उद्या आपण बिग बॉसचा शूट ठेवलेला आहे.
आगरी बिग बॉसचा शूट ठेवलेला आहे.
हा, आणि तुम्हाला सांगू का, मी मगाशी पेज खोलला इंस्टाग्रामवरती आणि त्याच्यावरती मेसेज आणि फॉलोअर्स बघले असेल तुम्ही, पागल झाले असेल. विचार करा, व्हिडिओ टाकला नाही तरी पण चर्चा झाली.
डोका मॅट बोले आमचा.
तुम्हाला मी दोन मिनिटं फक्त मेसेज दाखवतो.
आणि उद्या आमचा आगरी बिग बॉसचा शूट आहे आणि सॅटर्डे किंवा संडेला आम्ही तो टाकणार आहे, पोस्ट करणार आहे.
हा, पोस्ट करू संडे, सॅटर्डे संडेला. आणि तुम्हाला हे बघा पेज दाखवतो मी, हे बघा, हे बघा पेज खोलल्या यो ना, खोलल्या खोलल्या अडीचशे फॉलोअर्स आणि स्टोरी व्ह्यूज बघा अकराशे, ते पण चार घंट्यात ना. डीएम दाखवतो तुम्हाला, डीएम इकडं मेसेज बघा, मेसेज नाही थांब ना असं लांबून.
डीएम नको दाखवू चल.
हे बघा, हे असे मेसेज आला ते बघा, हे बघा. म्हणजे विचार करा तुम्ही, चर्चा आणि
चर्चा आणि खर्चा पण आहे.
<laughs>
चाकण्याला काकरी आणि चणे शिंदानं सगळा ठेवले आणि पियाला थम्सअप, पाणी नाही पिवायचा, थम्सअप पिवायचा.
हा हा. आणि मी मी सांगतो विषय तुम्हाला. हे बघा मित्रांनो, ज्या मेसेज आला ते मला रील स्टार लोकांचे की आम्हाला पण घे. पण मित्रांनो, ह्या सीझन ह्या एपिसोडला आम्ही आठ लोकच घेतला ते.
हम्म.
आणि जेव्हा नवीन नवीन असतील त्यांना हर, आणि हा सीझन कसा माहिती आहे का, हर एक वीकला सीझन होणार, म्हणजे हर एक वीकचा एपिसोड होणार आहे. रोज रोज नाही होणार, वीकला होणार आणि संडेला नाही तर सॅटर्डेला अपलोड करणार. आणि
आणि तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही मेसेज करून ठेवा आम्हाला.
हा ह्यो पेज आहे आगरी कोली बिग बॉस, हा पेज आहे.
आणि हा हा
याच्यावरती तुम्ही मेसेज करा की आम्हाला पण हे यायचं आहे आणि फॉलो नक्की करा. आणि आणि नुसती कॉमेडी नाही तर गेम, भांडणा, मारा माऱ्या.
स्टोरी पण टाका. आहा!
हा स्वतः एस के येणार. एस के कोण? सलमान खान.
सलमान खान तुम्ही बघा, सलमान खान पण येणार आहे, पण स्वस्त सलमान खान आहे हा.
स्वतः सलमान खानला बोलवलंय. <laughs> फ्लिपकार्ट वर, फ्लिपकार्ट वरच आहे.
<laughs> थोडा हा नाही रे बाबा, मिशोवरचा
चला काय जरा आता आम्ही थोडी इथं चर्चा करू आता पीएम आम्ही उद्याचा कसा काय, कारण पीएमच्या घरातच शूट करायचे, तसं सगळं त्याच्या हातात आहे.
हा,
डेकोरेशन, रिंग लाईट सगळं तुला बघायचं का?
तर गाई सगळं आहे, खाले चेल्यांची झारान, चेली पण पती आल्यान, कोणी चेली चोरून नेऊ नका. आहा.
हा, बाकी असले भाकर आहेत. चला गाईस, तर आता थोडं आम्ही मेसेजचा रिप्लाय देतो, स्टोऱ्या वगैरे टाकतो. चला गाईस, नंतर भेटू थोड्या वेळामध्ये.
तर तुम्ही बघायला तुम्ही बघायला विसरू नका Agri Bigg Boss.
हा बा, हाय हाय हाय. Agri big Boss Akshay K K C ह्या युट्यूब चॅनलला आणि सगळे रील स्टार लोक आहे आणि सगळे कॉमेडी मॅन आहे, सगळे पीएम सारखे आहेत.
हा, सबस्क्राईब नसेल केला तर आताच करून टाका.
म्हणजे विचार करा धमाका किती मोठा होणार आहे.
फिट फिट असं धमाका होणार आहे ना, दिवाळीला फटांगरे कमी वाजवाल, पण आमचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघाल.
हा क्या बात आहे, क्या बात आहे, काय डायलॉग मारला भाऊने आपल्या.
तर आजच्या मीटिंग नुसार आमचा प्लॅन सक्सेस झालेला आहे.
<laughs>
उद्या शूट ठेवलेला आहे आणि खूप हॅपी आहे, कारण की आगरी बिग बॉसच्या घरामध्ये मी जाणार आहे आणि एकदम धमाल करणार आहे.
हा, आणि लोकांचा प्रसिद्ध एवढा भारी येतोय की अजून मजा येणार करायला.
लोकांचा प्रतिसाद येतोय काय.
हा खूप प्रतिसाद
<laughs>
प्रतिसाद
हा, तर लोकांचा खूप प्रतिसाद भेटतोय आम्हाला.
प्रसिद्ध
<laughs> त्याच काहीतरी. तर काही
जिंकणार तुला काय वाटतं? आणि काही अजून एक जिंकणाऱ्याला ना ट्रॉफी ट्रॉफी डायरेक्ट मोठी.
हम्म ट्रॉफी आहे आणि काहीतरी अमाऊंट पण आहे.
आणि कोण कोण आणि जर कोण असं स्पॉन्सरशिप करणार आहे तर सांगा.
आहे स्पॉन्सर भेटला, स्पॉन्सर पण आहे ना. बाई पक्का हसते. <laughs> बाई गव्हाचे पण आ
एक नंबर आहे, एक नंबर. त्याला पण त्याला पण घेणार बिग बॉस मध्ये.
ए, तू येशील का?
एडिटर आहे ना मी. एडिटर आहे तो.
तू एडिटर आहे का?
मॅनेजर कुठे आहेत आपले? आहेत ना चार पाच लावला तो.
तर गाईज चला गाईज, तर जातो घरी.
लाव रे. चला आता मीटिंग मीटिंग संपली आमची.
बाय बाय ब्रो.
लय भारी मीटिंग होती. आणि उद्या शूटिंगला उठायचे लवकर, त्याच्या मुलं चालले मी.
आणि हा <laughs> चला बाय बाय.
Bye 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 bye.
शरंगे शरंगे, bye, love you.
Sarangi Sarangi, bye bye.